आज मी तुम्हाला अतिशय झटपट होणारे रवा आप्पे डोसा कसा होणार आहे. रवा आप्पे डोसे अतिशय सिंपल आहे आणि खूप झटपट होणारे आहे आणि तितकेच टेस्टीसुद्धा होतात आणि पौष्टिक हेल्दी पण आहे. आणि हा हा नाश्ता अतिशय झटपट होतो. त्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करून दाखवणार आहे. त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या चार ते पाच घ्यायच्या आणि अद्रक, लसूण, कढीपत्त्याची पानं, एक चमचा आपल्याला धणे घ्यायचा आहे आणि तेवढेच आपल्याला जिरं घ्यायचं आहे. जिरं कमी जास्त घेऊ शकता. त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. इथे मी बटाटे उकळून घ्यायचे आपल्याला आणि त्याची साल काढून मॅश करून घ्यायची आहे. एका पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडं झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला मस्त हिंग टाकायचं आहे आणि त्याचा तडका द्यायचा आहे आणि वाटलेलं वाटण टाकायचं आहे. वाटणसुद्धा आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. थोडं चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये आता थोडं तेल मला कमी वाटलं म्हणून किंचित त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. हळद टाकायची आपल्याला, धने पावडर, जिरे पावडर त्यामध्ये टाकायचं आणि इथे मी तिखट मुळीच वापर केला नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिखटचा वापर करू शकता. आणि नंतर आपले बटाटे टाकायचे. बटाटे टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं आमचूर पावडर टाकलेलं आहे आणि मीठ टाकायचं. मीठचा व्हिडिओ बहुतेक मिक्स झालेला आहे माझा. आता आपली मस्त इथे खमंग अशी भाजी झालेली आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आपल्याला थंड होऊ द्यायचं, पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतरच त्याचा यूज करायचा. आता तोपर्यंत इथे आपण रवा घेणार आहे. रवा इथे मी दोन वाटी रवा घ्यायचा आपल्याला, किंवा कमी जास्त रवा तुम्ही घेऊ शकता. परत त्यामध्ये मी थोडा रवा टाकला आणि दोन वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी दही घ्यायचं आहे. दही आंबट असलं तरी चालेल आणि दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून आपल्याला परत परतून घ्यायचं आहे आणि इथे दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता जे बटाट्याची आपण भाजी केली होती ना, ते थंड झालेली आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. अगदी छोटे करून घ्यायचे. आता दहा मिनटं झाल्यानंतर आपण बघायचं आपला रवा मस्त फुललेला आहे, परंतु आपल्याला त्यामध्ये पाणी टाकावं लागेल. पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाही आहे.
थोडं पाणी टाकूनच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, बेकिंग सोडा टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून परत मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पेपात्र आपल्याला गरम करून घ्यायचं, त्यामध्ये तेल टाकायचं आणि नंतर पूर्ण आप्पेपात्र आपल्याला एक एक चमच्याने टाकून पूर्ण त्याचे साचे भरून घ्यायचं आहे. प्रत्येक साच्यामध्ये एक एक चम्मच आपल्याला टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आणि नंतर त्यावर आपल्याला बटाट्याचे ठेवायचे, जी बटाट्याची भाजी केली ना ते त्यावर आपल्याला ठेवायचे आहे. आणि वरून आपल्याला परत काय करायचं, परत आपल्याला रव्याचं बॅटर टाकायचं आहे, पूर्ण झाकून द्यायचं आणि झाकण ठेवायचं. मंद आचेवर मस्त होऊ द्यायचे आणि मंद आचेवर झाल्यावर थोड्या वेळाने बघायचं, परत तेल टाकायचं आपल्याला आणि मग पलटून घ्यायचं. बघा कसे सुंदर छान आणि पांढरे शुभ्र असे मस्त झालेले आहे आणि लवकरसुद्धा निघतात. अतिशय झटपट होणारा असा हा नाश्ता आहे. फक्त तुम्हाला बटाटे आधी उकळून घ्यावं लागेल. आता हा नाश्ता तुम्ही breakfast ला सुद्धा करू शकता किंवा मुलांच्या tiffin ला सुद्धा करून देऊ शकता. आणि जे बाकीचं सारण उरलं होतं त्याचे मी परत मस्त असे करून घेतलेले आहे रवा आप्पे डोसा आणि मस्त टम असे फुगलेले आहे. आता त्याच्यासोबत एक मस्त चटणी केलेली आहे आणि त्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात, कारण त्यामध्ये आतमध्ये आपण बटाट्याची भाजी भरलेली आहे, त्याच्यामुळे तसेसुद्धा खूप छान लागतात. आहे ना पटकन होणारा नाश्ता. हा नाश्ता जर तुम्ही केला ना तुमच्या घरच्या लोकांना सगळ्यांनाच आवडेल, मुलांना तर फारच आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला थोडी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठून बघत आहे मग ते सुद्धा मला कळवा. धन्यवाद.